आरक्षणासह सर्व रेल्वे तिकिटाकरिता लातूरात ऑनलाईन पेमेंटची सुविधा. मध्य रेल्वे क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे. रेल्वे तिकिटाचे आरक्षण करताना अथवा इतर तिकिटे काढताना अनेक रेल्वे प्रवाशांना रोख रकमेचा व्यवहार करताना अडचणी येत असल्याने लक्षात घेऊन लातूर रेल्वे बुकिंग केंद्रावर ऑनलाईन पेमेंट करण्याची सुविधा रेल्वे प्रशासनाने सुरू केली आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे यांनी दिली. लातूर रेल्वे स्टेशन मार्गे धावणाऱ्या रेल्वे गाड्यात सातत्याने वाढ होत आहे आणि दिवसेंदिवस रेल्वेचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्याही झपाट्याने वाढत आहे. प्रवास करताना सुलभ व्हावा यासाठी बहुतांशी रेल्वे प्रवासी तिकिटाचे आरक्षण करतात. तात्काळ व इतर तिकिटे काढण्यासाठी आलेल्या अनेक प्रवाशांना रोख रकमेचा व्यवहार करणे अवघड होत आहे, असे सांगून चंद्रकांत कातळे म्हणाले की प्रवाशांची अडचण लक्षात घेत रेल्वे प्रशासनाच्या वतीने लातूर रेल्वे स्थानक, लातूर येथील जुने रेल्वे स्थानक येथील आरक्षण केंद्रासह औसा रोड, ढोकी, येडशी, उस्मानाबाद, पांगरी, बार्शी, शेंद्री या सर्व रेल्वे स्थानकावर ऑनलाईन पेमेंटकरिता क्यू आर कोडची व्यवस्था करण्यात आली आहे. सध्या सर्वत्र ऑनलाईन पेमेंटची सुविधा झाल्याने सर्वसामान्य जनतेतून ऑनलाईन व्यवहाराला मोठी पसंती दिली जात आहे. रेल्वे स्थानकावर ऑनलाईन पेमेंटची व्यवस्था नसल्याने अनेक वेळा प्रवाशांना अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. प्रवाशांची ही अडचण लक्षात घेऊन रेल्वे प्रवाशांना तिकीट खरेदीसाठी आता फोनपे, गुगल पे, पेटीएम, विविध बँकद्वारा पेमेंट करून तिकीट खरेदी करता येणार आहे. नव्याने सुरू केलेल्या या ऑनलाईन सुविधेमुळे रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रवाशांसाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मध्य रेल्वे प्रशासनाचे क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे यांनी आभार व्यक्त केले आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.